महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सिंधुदुर्ग मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे आठ ते दहा महिन्यांपूर्वी उद्घाटन झाले. दहा महिन्यात महाराजांचा पुतळा कोसळला हे दुर्दैवी आहे. अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान आम्ही कदापिही सहन करणार नसून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पुन्हा दिमाखाने आणि अधिक मजबूतीने उभारा उभारला जावा अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. अवघ्या नऊ महिन्यांपूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ढासळला. शिवछत्रपतींनी समुद्रामध्ये बांधलेले जलदुर्ग वादळ वाऱ्यांना आणि लाटांच्या तडाख्यांना तोंड देत साडेतीनशे वर्ष झाली तरी भक्कमपणे उभे आहेत आणि अवघ्या नऊ महिन्यांपूर्वीच उभारलेला खुद्द छत्रपतींचाच पुतळा ढासळला ही सरकारच्या दृष्टीने अत्यंत शरमेची गोष्ट असून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं निकृष्ट बांधकाम करून सरकारनं महाराष्ट्राची अस्मिता धुळीस मिळवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले किल्ले आजही भक्कम आहेत, पण दोन हजार तेवीसमध्ये सिंधुदुर्गातील मालवण राजकोट किल्ल्यावर अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. सरकारच्या भ्रष्ट कारभाराचे हे उदाहरण असून या घटनेची चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यावेळी केली आहे.